गुरुचरित्र अध्याय एकविसावा. मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला. श्री गणेशाय नम. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मचार्याने मृत बालकाच्या मातेच्या अर्थात गंगाधरांच्या पत्नी मेंदू वचनांनी सांत्वन केले. तो म्हणाला, बाई ग, या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचंच आहे. कोणी आधी जातो, कोणी नंतर. उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालू आहे. मायेच्या चिंतने प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते. या भ्रांतीने कन्या, पुत्र, पत्नी, मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते. सर्व प्रकारचे प्राणी आपल्यातून पापकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात. त्यानंतर जीवात्मक पुन्हा देह नवीन देह निर्माण करतो. अर्थात व्यक्तीचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो. म्हणूनच जे ज्ञानी आहेत ते मनुष्यात जन्माचे व मृत्यूचे सुखद मानित नाहीत. अज्ञानी माणसे मात्र मायामोहामुळे नीती जोडून सुखदुःखे भोगतात. तुझेही अनेक जन्म झाले आहेत. त्यावेळी कुणातरी तुझे माता, बंधू, पिता, सोयरे असणारच. त्यांच्या विनियोगाचे दुःख तू आज करतेस का? मग या जन्मताच पुत्रवियोग झाला म्हणून रडण्याचे काय अर्थ आहे? हा देह अस्थिमांसाचा निष्ठुर गठ्ठा आहे. मलमूत्राचे अगर आहे, घृणासंपन्न आहे. याची आसक्ती धरू नकोस. हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक. ब्राह्मणी म्हणाली, महाराज, तुमचे म्हणणे मला पटते, पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयांचा अवतार. पाच पुत्र गमावल्याचे दुःख मी भोगले आहे. मी त्यांना शरण गेले. त्यांनी मला अभय दिला. तुझी संतती ज्ञानी व दीर्घायुष्य होईल असा माझा आशीर्वाद दिला. त्यामुळे मी निश्चिंत झाले. पण आज माझा पुत्र मेला. माझ्या विश्वासाला तडा गेला. आता मी पर प्राण अर्पण करणार. ब्रह्मचारिणीचा निश्चय अटळ होता. त्या मातेची मनोअवस्था जाणून ब्रह्मचारी म्हणाला, श्री गुरूंच्या आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्ण आयुष्य झाला नाही याचे तुला दुःख वाटणे साहजिक आहे. तो विश्वास ढळून देऊ नकोस. पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्री जा. त्याच्यासोबतच त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते गुरु करतीलच.
त्यांच्या अस्मिक बोलण्याने ब्रह्मचारिणीला धीर आला. मुलाचे शव पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली. आपल्या बाळाला श्री गुरूंच्या पादुकाजवळ ठेवले. श्री गुरूंनी तिला इथेच वरदान दिले होते. तो प्रसंग आठवून ती अनिवार शोकाने आक्रोश करू लागली. पादुकावर डोके आटवून रडू लागली. पादुका रक्ताने माखल्या. तिचा पती व अष्टजनही बरोबर आले होते. त्यांनी तिचा वारंवार समजूत काढली. अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली, पण तो ऐकेनाच. रात्र झाली. लोक तिच्या हट्टाला अक्षरशः कंटाळले. उद्या सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेले. ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करत तिथे शोक करीत बसून राहिले. तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने गाढ झोप लागली. तेव्हा तिला स्वप्न पडले. तिला स्वप्नामध्ये जटा भस्म धारण केलेला, वक्र चर्म पांघरलेला, त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला. तो तिला म्हणाला, मुली, तू माझा व्यर्थ दोष देत आहेस. माझ्या मुलाला काय झाले आहे? थांब, मी त्याला जिवंत करतो. मग त्यावेळी झोळीतील भस्म मुलाच्या सर्व अंगाला लावले. त्याच्या मुखात प्राणवायूचा संचार केला आणि हा पहा, मी तुझा पुत्र जिवंत केला आहे, असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला. ब्राह्मणी खडबडून जागी झाली. तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य! तो मुलगा हळूहळू उठून बसला. धावत आईपाशी आला आणि म्हणाला, मला भूक लागली आहे, दूध दे ना. ब्राह्मणीचा व तिच्या पतीच्या डोळ्यावर विश्वास बसेना. त्यांनी त्याला छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हाऊ घातले. त्या सुखाचे काय वर्णन करावे? ब्राह्मणीने मुलाला स्वइच्छा स्तनपान दिले. श्री गुरुबद्दलच्या कृतज्ञ भावनेने तिचे अंतःकरण भरून आले होते. त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली. श्री गुरूंची अपार स्तुती केली. मग गंगेत स्नान केले. रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या. त्याची पूजा केली. दीप लावला. औदुंबराला पाणी घातले. ते दाम्पत्य भक्तिभावाने गुरुभजन करू लागले. सकाळी त्यांची अष्टमंडळी प्रेताचे संस्कार करण्यासाठी तिथे आली. गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी श्रीगुरूंना उत्स्फूर्त जयजयकार केला. सिद्ध म्हणाला, नामधारका, असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा. इथे औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, पादुका पूजन करणे, ग्रंथ वाचणे, ब्राह्मण सम करणे, होम हवन, दानधर्म या गोष्टी श्रीगुरूंच्या प्रयत्नार्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होते. औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे. त्या अत्यंत पवित्र स्थानी उपवास केल्याने भाविकाचे कल्याण होते. श्री गुरुदेव दत्त. अध्याय बावीसावा. वांज म्हशीला दुभती झाली. श्री गणेशाय नमः. दामधारक सिद्धयोग्याला म्हणाला, हे मुनी, तुमच्या मुखातून श्री गुरुचरित्र ऐकायला मिळाले हे केवढे भाग्य. तुम्ही मला भेटलात, मी धन्य झालो. तुमच्या कृपाप्रसादाने मला परमात्माविषयी रुची निर्माण झाली आहे. मला तुम्ही श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितले. कृपया तेथील वृत्तांत सांगा. सिद्धांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली. गाणगापूर इथे भीमा व अमरजा या संगम आहे. तिथे स्नान अतिशय पवित्र असून तिथे आठ तीर्थ आहेत. श्री गुरु तिथे गुप्त रूपाने राहिले होते. ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि मध्यान्ही समयी गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तिथे ब्राह्मणांची शंभर एक घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते. तिथे एक दारिद्र्य ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांज म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई. श्री गुरु त्या ब्राह्मणाकडे नित्यनियमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे, त्यांची निंदा करत म्हणायचे, या यतीला काही तारतम्यच नाही. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही त्यावेळी त्या भिकारड्याकडे जातो. त्याला काय म्हणावे? तो ब्राह्मण गरीब असला तरी सात्विक वृत्तीचा आणि भाविक होता. म्हणूनच भक्तवत्सल श्री गुरु त्यांच्याकडे भिक्षेसाठी जात असत. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर म्हणूनच श्री गुरु पावले त्याच्या घराला लागत होते. वैशाखातील एके दिवशी श्री गुरु नित्याप्रमाणे त्याच्या घरी गेले होते. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्यांच्या पत्नीने नमस्कार केला. त्यांना बसण्याचे आसन दिले व मा म्हणाली, माझे पती धान्य घेऊ घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. त्यावेळी त्याची म्हैस अंगणात बांधलेली होती. ब्राह्मणीच्या बोलण्यातील अर्थता जाणून श्री गुरु म्हणाले, धन्य नाही धान्य नाही म्हणून मला थांबवू नकोस. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध the less तरी चालेल. तेव्हा ब्राह्मणीन म्हणाली, महाराज, ही म्हैस वांज आहे, म्हातारी आहे. तिने कधीही दूध दिले नाही. तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. त्यातून मिळालेल्या उत्पन्नावर गुजारण करतो. त्यावर श्री गुरु म्हणाले, तुझे म्हणणे पटत नाही. तू तिचे दूध काढ आण बरं. ती ब्राह्मणीण एका काष्ठपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली. तिचे आचळ पाण्याने धुवून ती दूध काढू लागली. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ब्राह्मणीने दूध घरात आणले. श्रीगुरु त्या समयी यती नसून अवतारी महात्मे आहेत याची तिला पूर्ण खात्री झाली होती. तिने दुधाचे भांडे गुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते दूध प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरूंनी तिला आशीर्वाद देताना म्हणाले, तुझ्या घरी अखंड लक्ष्मी वास करेल. तुझी मुले नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यावेळी ते संगमावर परतले. आज ब्राह्मणीचा आनंद गगनात मावत नव्हता. घरी आलेल्या पतीला तिने ती शुभवार्ता सांगितली. तो चमत्कार कळताच त्याला मोठे आश्चर्य वाटले. तो पत्नीला म्हणाला, ज्याच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सडले सरले तो सामान्य माणूस नसून ईश्वरी अवतार आहे. आपण त्याच्या दर्शनास जाऊया. ती दोघे संगमावर गेले. श्री गुरूंचे दर्शन घेऊन भक्तिभावाने पूजा केली. त्यांना नैवेद्य तांबूल अर्पण केले. सांत्वन केले. प्रदक्षिणा घातली. श्री गुरूंची सेवा करताना त्याचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते. श्री गुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभवसंपन्न झाले. त्यांना सुदृढ संतती झाली. हे कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मदेवाने ललाटी काही लेख लिहिलेले असला तरी श्री गुरू ते बदलू शकतात. असे आहे यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्या कृपाप्रसाद लाभतोच. ज्याच्यावर गुरुकृपा होते तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सदैव कार्य करावे. श्री गुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो. त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. अशा प्रकारे गुरुचरित्रातील बावीसावा अध्याय इथे समाप्त होतो. श्री गुरुदेव दत्त. अध्याय तेविसावा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरु नरसिंह सरस्वती आपली अभंग लीला दाखवतील. त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरिद्री ब्राह्मणाच्या वांज म्हशीला दूध आले. दुसऱ्या कोणी दिवशी कोणी ग्रामस्थ त्याच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी म्हैस मागू लागले. तेव्हा तो म्हणाला, माझी म्हैस दूध देऊ लागली आहे. आता मी तिला माती वाहून नेण्यासाठी देणार नाही. मग त्याने त्या सक्षम दोन भांडी भरून दूध काढले. तो पाहून लोकांना नवल वाटले. कालपर्यंत माती वाहणारी ही वांज म्हैस आज अचानक दुभती कशी झाली? असे म्हणून ती गावात परतले. हे वृत्तांत हा हा म्हणता सर्वश्रुत झाले. ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी आला. ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकती सांगितली.
ती ऐकून राजालाही गुरूच्या भेटीची उत्कंठा लागली. तो आपल्या परिवारासह संगमावर गेला. तेथील अरण्यात एकांत राहण्यात श्री गुरूचे दर्शन घेतले. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यांच्या भक्तिभावाची स्तुती केली. विनम्रपणे म्हणाला, स्वामी, आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे. आपण ईश्वरी अवतार आहात. भक्तांना तारण्यासाठी आला आहात. असे असताना या अरण्यात का राहता? आम्ही आपण गावात येऊन राहिलात तर आमच्यात मोठे उपकार होतील. गाणगापूर पावन होईल. मी आपल्यासाठी मठ बांधून देतो. तेव्हा भक्तकल्याणास्तव प्रकट होण्यासाठी वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन श्री गुरूंनी राजाच्या प्रस्तावाला मान्यता दिली. श्री गुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला. त्याने गुरूंना पालखीत बसवले आणि नाना विविध वाद्यांच्या गजरात समादरपूर्वक नगराकडे नेले. वेशीवर जमलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना औक्षण केले आणि सन्मानाने नगरात नेले. त्या ग्रामाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होते. त्याच्याजवळ एक ओसाड घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्मराक्षस राहत असे. तो अतिशय क्रूर होता. मनुष्यांना खायचा. त्याच्या भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत. गुरूची पालखी त्या पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्यांच्या सम्मुख मनुष्यरूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी घोर अंधकारात बुडलो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वार्जित सर्व पातके नष्ट झाली आहेत. कृपा करून माझा उद्धार करा. मी तुम्हाला शरण आहे. कृपाळू श्री गुरूंनी त्याला अंतर्ताप जाणली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, असाच संगमावर जा. तिथे नदीत स्नान कर, तू मुक्त होशील. श्री गुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावर गेला. तिथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेला मानवी देह सोडून तत्काळ मुक्त झाला. तो प्रकार पाहिलेले लोक आश्चर्य करू लागले. ते म्हणाले, गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रिमूर्ती आहेत. त्यांचे चरण दृष्टीस पडले हे आपले भाग्य असो. राजाने गुरूसाठी एक सुंदर मठ बांधून दिला. तो त्यांनी नित्य भक्तिभावाने पूजा करत असे. श्री गुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जात व मध्यान्ही समय गावामध्ये परतून येत. एखाद्या वेळी राजा त्यांना पालखीत बसवून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई. त्यावेळी राजाच्या दरबारी बोलवत असे बरोबर असे. श्री गुरूंना या ऐश्वर्याची व लमाजमाची काही आवश्यकता होती. पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्तिधीन श्री गुरु त्यांना समाधान वाटण्यासाठी त्यांच्या इच्छेला मान देत असत. हळूहळू त्यांची सर्वदूर ख्याती झाली. त्यावेळीस कुमासी गावात त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्यालाही तिन्ही वेदाचे ज्ञान होते. तो नरसिंहाची नित्य मानसपूजा करत असे. त्याने श्री गुरूंची कीर्ती ऐकली आणि मनोमन म्हणाला, पालखीतून हिंडणे, लोकांच्या इच्छेनुसार वागणे, ऐश्वर्य राह ऐश्वर्यात राहणे हे खेळ चतुर्थाश्रमाला शोभत नाही. हा यती नक्कीच दांभिक असला पाहिजे. तो त्याची निंदा करू लागला. श्री गुरु अंतर्ज्ञानी होते. त्यांनी ही गोष्ट तत्काळ जाणली व त्याला भेटण्याचे ठरवले. नामधारकाने त्यानंतर काय नवल घडले हे वर्तमान सांगतो, ऐक. अशा प्रकारे गुरुचरित्रातील अध्याय तेविसावा इथे समाप्त झाला. श्री गुरुदेव दत्त. अध्याय चोवीसावा. त्रिविक्रम भरती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कुमासी गावात त्रिविक्रम महामुनी हा आपले दांभिक संन्यासी म्हणून लोकांमध्ये निंदा करतो आहे हे श्री गुरु नरसिंह सरस्वतीने जाणले होते. वेदज्ञान त्रि त्रिविक्रमाकडून नकळत सिंधू निंदेचे पाप घडत होते. म्हणून त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांचा गैरसमज दूर करावा असा हेतू मनात धरून त्यांनी स्वतःच तेथे जायचे ठरवले. राजाने त्यांना प्रवासाची तयारी केली. पालखी सजवली. अश्व, गज, शूल, दळभर सिद्ध केले. मग श्री गुरूंची स्वारी वाजत गाजत गाणगापुराहून कामसी गावी निघाली. त्यावेळी त्रिविक्रम भारती नरसिंहाची मानस पूजा करत होते. पण काही केल्याने दृढ ध्यान लागेना. मन पलटल्यावर उपास्य देवतेची मूर्ती प्रकट होईना. हा काय प्रकार आहे त्यांना काहीच कळेना. ते चिंतामग्न झाले. आज माझे इष्टदैवत अशी उपेक्षा का करत आहेत? माझी एवढी वर्षाची आराधना, माझे तप सामर्थ्य आज व्यर्थ झाले आहे. असे अनेक विचार त्यांना बेचैन करू लागले. त्यांचे डोळे उघडले तोच नदीतीरावरून श्री गुरूंची पालखी येताना दिसली. त्या पालखीत श्री गुरु त्रिविक्रम भारतींच्या इष्टदेवतेचा अर्थात नरसिंहाचे रूप घेऊन बसले होते. त्यांच्या समवेत असलेल्या राजाच्या दरबारातील सर्व सैन्य श्री गुरूंसारखी दंडधारी संन्यासी आहेत असे दिसले. हे दृश्य पाहून त्रिविक्रम भारतीला मोठे आश्चर्य वाटले.
त्याला सर्व ताठा ज्ञानाचा अहंकार क्षणार्धात गळून पडला. आपण जे पाहत आहोत ते भ्रम आहे, ते सत्य हेच त्याला कळेना. तो पालखीपाशी धावला. पालखीत विराजमान झालेल्या नरसिंहाला आपल्या ईशदेवतेला वंदन केले व विनम्रतेने म्हणाला, महाराज, आपण मला नरसिंह रूपाने दर्शन दिले, मी धन्य झालो. आपल्या समवेत असलेली सर्व दंडाधिकारी यतिमंडळी एकसारखीच दिसत आहे. तुमचे संपूर्ण औचित्य आहे हे मज परमाला कसे कळणार? म्हणून माझी तुमच्या चरणी अशी प्रार्थना आहे की या दासावर कृपा करून तुमची निजस्वरूपात दर्शन द्या. त्यांचे श्री गुरु मनपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या श्री गुरूंनी आपली योग्य माया वापरून त्याला शिवसमान तेजस्वी तसेच निजरूप दाखवले आणि म्हणाले, तू आमची निंदा करतोस, आम्हाला द्वाभिक म्हणतोस. हा तुझा गैरसमज दूर करण्यासाठीच मी इथे आलो आहे. तुला माझ्या मानसपूजेतील नरसिंह मूर्तीचे दर्शन झाले ना? मग मी द्वाभिक आहे की नाही हे तूच ठरव. त्रिविक्रम भारतीच्या मनातील सर्व संशय दूर झाला होता. श्री गुरु आपले दैवत एकच आहेत. श्री गुरु हे चराचरी व्याप्त परमात्मा आहेत याची त्याला खूण पटली होती. तो श्री गुरूंना शरण गेला. त्याचे स्वतःकडून अज्ञानाने घडलेल्या चुकीची क्षमा मागितली व म्हणाला, गुरुदेव, आपण करुणासागर आहात. या बालकाचा उद्धार करा. तो श्री गुरु म्हणाले, वत्सा, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. तुला सद्गती प्राप्त होईल. परमात्मा साध्य करून तू ईश्वराशी एकरूप होशील. तुला पुनर्जन्म नाही. त्रिविक्रम भारती तयारीचा साधक होता. त्याला अल्पदोष दूर करणे आवश्यक होते. तो कार्य सिद्ध करून श्री गुरूंनी त्याचा उद्धार केला. त्यानंतर तो गाणगापुरास परतले. नामधारक गुरूंनी व्यक्त समजुतीची चूक कधीही करू नये. ते त्रिदेवाचे एकत्रित सामर्थ्य असल्याचे परमात्मे परब्रह्म स्वरूप असतात. त्यांना शरण जावे, त्यांना चरणी लीन व्हावे. अशा प्रकारे गुरुचरित्र अध्याय चोवीसावा समा समाप्त. गुरुचरित्र अध्याय पंचवीसावा. ब्राह्मणाचा जयपत्राचा हट्ट. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, वत्सा, मी तुला श्री गुरूंची पुढील लीला सांगतो, ऐक. विदुरा नगरीचा यवन राजा क्रूर प्राणीहिंसा करणारा आणि ब्रह्मचेष्टा होता. तो राजसभेत ब्राह्मणांमध्ये वादविवाद घडवून आणायचा. विद्वान ब्राह्मणांना बोलवून मला वेदाचा अर्थ समजावून सांगा, मी तुम्हाला भरपूर द्रव्य देईन असे सांगायचा. त्यापैकी जो ज्ञानी असेल तो आम्ही वेदज्ञान नाही असे म्हणून निघून जायचा. पण जे लोभी असायचे ते त्या दुष्टापुढे वेदपठण करायचे. मग यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणायचा, तुम्ही हिंदू दुसऱ्यांना दोष देता. तुमच्या यज्ञात पशुहत्या चालते, मग आम्ही पशुहिंसा केली तर काय बिघडतं? हे ऐकून ब्राह्मण गप्पच बसत. असे असले तरी तो विद्वानांचा सन्मान करायचा. त्यामुळे वेदशास्त्रात पारंगत असलेले देशीदेशीचे अनेक ब्राह्मण द्रव्यलालसेने याच्याकडे जायचे. एकदा दोन ब्राह्मण राजदरबारात आले व म्हणाले, राजा, आम्ही वे तिन्ही वेद उत्तम जाणतो. वादविवादात आम्हाला जिंकील असा तोलामोलाचा पंडित अजून मी भेटला नाही. तुमच्या नगरात वा राज्यात कोणी श्रेष्ठ वेदज्ञ असल्यास चारी वेदावर चर्चा घडवून आणावी. राजाने नगरातील सर्व विद्वजनांना तत्काळ पाचारण केले व म्हणाला, तुम्ही यांच्याशी चर्चा करा. जे कोणी जिंकतील त्यांना मी भरपूर बिदागी देईन. तेव्हा आलेले ब्राह्मण म्हणाले, आम्ही त्यांच्याशी काय वाद घालणार? प्रचंड पंडित असा याचा सर्वत्र दबदबा आहे. तेव्हा राजाने त्या दोघांना मोठा गौरव केला. त्यांना ब्रह्मविद्येचे प्रमुख म्हणून घोषित केले. राजाकडून प्रतिष्ठा मिळाल्याने त्या दोघात मोठा गर्व झाला. ते राजाला म्हणाले, इथे कोणीही आमच्याशी वाद घालत नाही, मग आमचे श्रेष्ठत्व कसे सिद्ध होणार? आमचे आम्ही दिग्विजयासाठी राहतो. आम्ही सर्वत्र हिंडून ब्राह्मणांशी वाद घालू, त्यातून पराभूत होणार व वाद न घालता आमचे श्रेष्ठत्व मान्य करणारे अशा सर्व विद्वानांकडून आम्ही जयपत्रे घेऊ. तुम्ही तसे अधिकारपत्र आम्हाला द्या. त्यांच्या विनंतीला मान देऊन राजाने तशा आशयाचे राजमुद्रित अधिकारपत्र त्यांना दिले. राजाज्ञेने ते दोन्ही तपस्वी ब्राह्मण गावेगावे हिंडून जयपत्रे लिहून घेऊ लागले. फिरत फिरत ते दक्षिणेस भीमातीरी बसलेल्या कुमासी गावी आले. तिथे त्रिविक्रम भारतीचे नाव कळाले. ते दोघे त्यांच्या भेटीस गेले व म्हणाले, तुम्ही स्वतःला त्रिवेदी म्हणताना मग आमच्याशी वाद घाला, नाही तर जयपत्र लिहून द्या. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाले, मी अज्ञानी संन्यासी भिक्षेवर जगतो. मी वेदज्ञ असतो तर राजाकडून मान मिळवून तुमच्यासारखा ऐश्वर्यात व आरामात राहिलो असतो. तुम्ही खूप थोर आहात, तुमच्याशी काय वाद घालता? तेव्हा ब्राह्मणाला राग आला. त्यांनी आपल्याकडील जयपत्रे दाखवली व म्हणाले, त्रिविक्रम भारती, आम्ही तुम्ही आम्ही थोरच आहोत. तुम्हाला वाद घालायचा नसेल तर जयपत्र लिहून द्या. त्याने ब्राह्मणांना खूप समजावले पण ते ऐकनात. त्रिविक्रम भारतीचा नाईलाज झाला. ब्राह्मणांचा अपमान करणाऱ्या आणि ज्ञानमदाने उन्मत्त झालेल्या या ब्राह्मणांना धडा शिकवलाच पाहिजे असा विचार करून तो म्हणाला, दिग्विजय, माझे गुरु नरसिंह सरस्वती सध्या गाणगापुरास आहेत. तुम्ही तिथे आलात तर मी त्यांच्यासमोर जयपत्र लिहून देईन. ते मान्य करून दोघे मेण्यातून गाणगापुरास आले. श्री विक्रम भारतीने श्री गुरूंना सर्व वृत्तांत सांगितले. तेव्हा श्री गुरु मन मंदस्मित करून त्या ब्राह्मणांना म्हणाले, अहो, आम्ही संन्यासी आहोत. आम्हाला वादविवाहात जराही रहस्य नाही. आमच्याशी वाद घालून तुम्हाला काय मोठेपणा मिळणार? ब्राह्मण म्हणाले, जयपत्र मिळणे हे आमचे प्रतिष्ठा आहे. आम्ही चारही वेद जाणतो. आमच्यासमोर महान विद्वानांची डाळ शिजली नाही, तिथे तुमच्यासारख्या संन्याशी काय मिजास? बऱ्या बोलाने चर्चा न करा, नाहीतर हारलो असे म्हणून लिहून द्या. श्री गुरु म्हणाले, दिग्विजय, एवढा गर्व बरा नाही. गर्वाने भल्या भल्यांना किती दुःख संकटांना तोंड द्यावे लागले याचे पुराणात अनेक दाखले आहेत. अहो, वेद आणत आहोत, ज्याच्या ब्रह्मादिकांना थका लागत थांग लागत नाही, तिथे तुम्ही आम्ही काय चर्चा करणार? तुम्ही स्वतःला चतुर्वेदी म्हणताना मग वेदाविषयी तुम्हाला काय माहिती आहे ते तर कळून दे. त्यावर ब्राह्मण गर्वाने म्हणाल, आम्हाला तिन्ही वेदाचे सांगड संहिता येते. नामधारक ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्री गुरूंना त्यांना काय उत्तर दिले ते पुढे सांगतो, ऐक. अशा प्रकारे गुरुचरित्रातील पंचवीसावा अध्याय समाप्त झाला. श्री गुरुदेव दत्त.